तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस गोहत्येच्या घटना वाढत चालल्या आहेत. एकीकडे पोलीस प्रशासन गोहत्या रोखण्यात कुठेतरी अपयशी ठरताना दिसत असताना आता चक्क गोहत्या करणाऱ्यांनी आपला फंडा बदलला असल्याचं दिसत आहे. रात्रीच्या वेळी चोरी केलेली जनावरं त्याच ठिकाणी मोकळ्या माळरानावर कापून त्यांचं मांस वाहनात भरून ते विक्रीसाठी नेत असल्याचं दिसून येतंय. कर्जत नांगुर्ले येथील माळरानावरील गोहत्येचं प्रकरण समोर असताना नेरळ कळंब येथेही मोठ्या प्रमाणात गोहत्या करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या कर्जत मुरबाड या राष्ट्रीय महामार्गावर कळंबजवळील पोही गावाजवळच्या चौकात हा प्रकार घडला. सामाजिक कार्यकर्ते दिनेश भोईर यांच्या घराच्या मागच्या मोकळ्या माळरानावर येथील शेतकऱ्याला पहाटेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात कापलेल्या जनावरांचं रक्त दिसून आलं. शिवाय परिसरात त्या जनावरांची आतील घाण देखील दिसल्यानं येथे गोहत्या करण्यात आल्याचं समजतंय. 2 ते 3 जनावरं रात्रीच्या सुमारास चोरी करून येथे कापली गेलेली आहेत म्हणून शेतकऱ्यांनी अंदाज लावला. शिवाय कापलेलं मांस घेऊन ते वाहन कर्जतच्या दिशेनं गेल्याचं सांगण्यात आलं. रस्त्यावर फिरणारी ही जनावरं चोरी होत आहेत. रस्त्यावर पकडली गेलेली जनावरं पहिले आलिशान कारमधून चोरी केली जात होती, परंतु आता या चोरी करणाऱ्या कसायांनी चक्क आपला फंडा बदलून चोरी केलेली जनावरं त्याच वेळी त्या ठिकाणी मोकळ्या माळरानावर नेऊन कापली जात आहेत. हे मांस विक्रीसाठी रात्रीतून वाहनातून पाठवलं जातं. काही दिवसांपूर्वी कर्जत येथील नांगुर्ले गावाजवळ हा प्रकार उघडकीस आला होता. 5 ते 6 जनावरं कापण्यात आली होती. त्यानंतर तालुक्यात गेल्या आठवड्यात गोमांस घेऊन जाणारी रिक्षा नेरळ पोलिसांनी पकडली, तर कर्जत पोलिसांनी देखील कारवाई केल्याचं उघड झालं होतं. दरम्यान तालुक्यात गोहत्येचं प्रमाण वाढत चाललं असून पोलीस प्रशासन आणि गोरक्षक यांनाही कुठेतरी या गोहत्या रोखण्यात अपयश येताना दिसतंय. 2 दिवसांपूर्वी नेरळ कर्जत रस्त्यावर पिकअप टेम्पोमध्ये 25 पोती मांस भरलेलं गोरक्षकांनी पकडलं होतं.
चालकास कर्जत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्यानंतर यामध्ये चिकन असल्याचं सांगण्यात आलं. मात्र यावेळी गोरक्षकांना पोलिसांनी सुनावलं, हे काम तुमचं नाही. दरम्यान जे काम पोलीस प्रशासनाचं असताना गोरक्षक आपला प्राण मुठीत घेऊन पोलिसांचं काम सोयीस्कर करत असून देखील गोरक्षकांना पोलीस प्रशासनाकडून मिळणारी वागणूक ही नक्कीच निंदनीय आहे. एकूणच कळंब येथील घटना समोर आल्यावर पोलीस प्रशासन तात्काळ धावून गेली जरी असली तरी रात्रीच्या वेळी आता रस्त्यावर फिरणारी जनावरं चोरट्यांचे शिकार ठरतायत. शिवाय अज्ञात चोर आता आपल्या सोयीनुसार जनावरांची कत्तल मिळेल त्या ठिकाणी करत असल्यानं पोलीस प्रशासनानं रात्रीच्या सुमारास वाहनातून फिरणाऱ्या संशयितांना पकडलं गेलं पाहिजे म्हणून मागणी पुढे येते. त्यामुळे आता पोलीस प्रशासन गोहत्या रोखण्यात किती यशस्वी ठरते आणि चोरट्यांना कसं पकडते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.